सायबर भामट्यांकडून 8 कोटीच्या फसवणूक प्रकरणी Kolhapur पोलिसांकडून तपास सुरू आहे. 4 तपास पथकं नाशिक, जळगाव, पुणे, मुंबई इथं चौकशी करतायत. आज यापैकी जळगाव तसंच नाशिक इथल्या पथकानं 3 संशयितांना ताब्यात घेतलं असून स्थानिक पोलीस ठाण्यात त्यांच्याकडे सविस्तर चौकशी सुरू आहे. यासोबतच तपास पथकाच्या रडारवर असलेल्या आणखी काही जणांनाही ताब्यात घेणार असल्याचं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं.
दहशतवादी संघटनांशी लागेबांधे असून त्यांना फंडिंग केल्याचं सांगत 75 वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी दत्तात्रय पाडेकर यांची डिजिटल भामट्यांकडून 7,86,21,696 रुपयांची फसवणूक झाली होती. या प्रकरणी नाशिक, जळगाव, पुणे, मुंबई अशा ठिकाणी शहरातील विविध पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पथकं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पाठवली आहेत. डिजिटल फ्रॉड करणाऱ्या भामट्यांनी सुमारे 8 कोटीची ही रक्कम 14 खात्यांवर वर्ग केली होती. त्यानंतर ही रक्कम विविध बँकांमधील 500 खात्यांवर वर्ग करण्यात आली. तपासासाठी गेलेल्या जळगाव तसंच नाशिक इथल्या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी फसवणुकीची रक्कम खात्यावर गेलेल्या 3 जणांना स्थानिक पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडं त्या शहरातील पोलीस ठाण्यात कसून चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये तथ्य आढळल्यास या सर्वांसोबत इतरही रडारवर असलेल्या संशयितांना अटक करणार असल्याचं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं.